सुटला 27 सुटला या मैदानातला आणि 27 मध्ये लढत चालू आली. एक बाद झाला, दुसरा भुगायला लागला, तिकडे पर्याय लढत चालू आहे. पडेला कडेला चित्र पळते, आड्याला बांड पळते, बांड्यात आणि चित्र्यात लढत चालू आहे. गट क्रमांक 27 चा निकाल, 27 चा निकाल. तास क्रमांक 7 वर रवलेली गाडी हॉटेल जलसागर, सागर शेठ कापसे, सूरज तात्या कापसे मित्र समूह या गाडीचा एक नंबरला विविध गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. वळवा 29 वळवा. 1ला ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर, 2ला श्रावण शिंदे पाटखळ, 3ला प्रणय राज मलकापूर करार, 4ला शेखर भोरे इनामदार, 5 होती श्री गणेश प्रसन्न स्वामी समर्थ कुमारी तृषा अतुल शेठ भगत धाकटा खंदा, 6 वरती आई पद्मावती प्रसन्न गौरी, 7 वरती दिल्लेश्वर प्रसन्न राजू विक्रम कदम अनबलवाडी आणि 8 वरती कुमारी आराध्या सूरजवीर श्रीकृष्ण सातारा हा 28 सुटतोय. आता सुंदर अशी गाडी सेमीला पात्र आली. हा.